जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला संपाच्या पार्श्वभूमीवर राज्य समन्वय समितीच्या शासनासोबत झालेल्या चर्चेनुसार मुख्यमंत्र्यांनी जिल्हा परिषदेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे आर्थिक आणि सामाजिक लाभाची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करून त्या संदर्भात लवकरच अधिसूचना काढून शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल अशी घोषणा विधिमंडळात केली होती. याचबरोबर सर्व कर्मचारी, शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात लवकरच मुख्य प्रधान सचिव यांच्यासोबत सर्व संघटनांची बैठक आयोजित करून प्रश्न मार्गी लावण्यात येतील अशी लेखी हमी दिली होती. मात्र आठ महिने उलटूनही जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात अध्यादेश काढण्यात आला नाहीये. तसेच कर्मचारी, शिक्षक यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत राज्य सरकार चालढकल करत असल्याचा आरोप करत आता जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचारी, शिक्षक यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्य सरकारी, जिल्हा परिषद निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी राज्य समन्वय समितीच्या निर्देशानुसार महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली काम बंद आंदोलन सुरू केलंय. जिल्हा परिषदेचे सर्व संवर्ग कर्मचारी आणि शिक्षक एकोणतीस तारखेपासून राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये सहभागी झालेत. याबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आलं. दरम्यान सरकार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल घेत नसल्यानं अठरा लाख कर्मचारी आणि शिक्षक संपावर गेलेत. यामुळे सर्वसामान्यांची आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. दरम्यान यावेळी विविध कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी डॉक्टर भगवान पाटील, प्रमोद निरगुडे, विक्रम पिंगळे, प्रशांत कवडे, अजित आव्हाड, दिनकर सांगळे, प्रमोद ठाकरे, संजय गिरी, विलास शिंदे, योगेश गोळेसर, रवींद्र आंधळे यांसह विविध पदाधिकारी आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.